नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात फ्रिजशिवाय वर्षभर टिकणारं आंब्याच्या पावडरचं प्रीमिक्स कसं बनवायचं. आंब्यांचा सीझन संपला तरीसुद्धा पाहिजे त्यावेळी हे प्रीमिक्स वापरून आपण mangosarbat, मॅंगो मिल्कशेक, मँगोची लस्सी, मँगो आईस्क्रीम, आम्रखंड आणि इतर कोणतेही आंब्याचे पदार्थ अगदी झटपट बनवू शकतो. हे प्रीमिक्स बनवायची पद्धत तर अतिशय सोपी आहे आणि यापासून बनणारे सगळे पदार्थ चवीला सुद्धा चांगले बनतात. सीझन संपला तरी सुद्धा आंब्यापासून बनणारे हे पदार्थ आपण कधीही बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दोन आंबे घेतलेले आहेत. आता हे प्रीमिक्स आपल्याला भरपूर महिने टिकवायचे आहे. त्यासाठी आंबे चांगल्या क्वालिटीचे, ताजे असावेत आणि गोड असावेत. दोनच आंब्याचं हे प्रीमिक्स मी बनवलेलं आहे. भरपूर प्रीमिक्स बनवून तयार झालेलं आहे. तर हे पहा, आंबे चांगले धुवून घेतले, चीकसुद्धा पिळून घेतला. आता सुरुवातीला याची साल काढून घेतली. कोणत्याही प्रकारचा आंबा वापरू शकता, फक्त गोड असावा आणि रंग चांगला असावा. म्हणजे जास्त साखर वापरायची सुद्धा गरज लागत नाही आणि प्रीमिक्सला रंग सुद्धा चांगला येतो. दोन्ही आंब्याची सुरुवातीला साल काढून घेतलेली आहे. या पद्धतीने सुरीच्या साहाय्याने हा पल्प सगळा काढून घ्यायचा. आंबे आत्ता थोडेसे महाग आहेत, त्यामुळे दोनच आंब्याचं हे प्रीमिक्स बनवून मी दाखवलेलं आहे. पण आंबे स्वस्त झाले की भरपूर आंब्यांचं हे प्रीमिक्स बनवून ठेवू शकता. तर या पद्धतीने दोन्ही आंब्यांचा पल्प काढून घेतलेला आहे. आता हा सगळा पल्प मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही, असंच याला दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं. तर हे पहा, दोन ते तीन वेळा हे फिरवून घेतलं, आंब्याची मस्त पेस्ट बनवून तयार झालेली आहे. अगदी छोटे छोटे तुकडे राहिले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आता हा पल्प आपल्याला मोजून घ्यायचा आहे, तर त्यासाठी एका वाटीमध्ये मी काढून घेतला. तर हे पहा, एक वाटी हा पल्प आहे. एका भांड्यामध्ये हा पल्प काढून घेतला. आता ज्या वाटीने हा पल्प घेतलेला आहे त्याच वाटीने दोन वाटी साखर घ्यायची. आता या साखरेऐवजी धाग्यातली साखर किंवा खडी साखर सुद्धा वापरू शकता. थोडंसं ते मिक्सरला बारीक करून घ्यावं लागेल, नंतर ते मोजून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आंबा जर थोडासा आंबट असेल तर साखरेचं थोडंसं प्रमाण वाढवू शकता. या ठिकाणी साखरेऐवजी गुळाचा वापर केला तर प्रीमिक्सचा रंग पूर्णपणे बदलू शकतो. तुम्हाला आवडत असेल तर गुळसुद्धा वापरू शकता. या पल्पमध्ये ही साखर फक्त मिक्स करून घ्यायची, विरघळून घ्यायची नाही. आता इथे मी तीन ते चार थेंब मँगो इमल्शन वापरलेला आहे. हे नसेल तर येलो फूड कलरसुद्धा वापरू शकता. इमल्शनमध्ये फूड कलरसुद्धा असतो आणि फ्लेवरसुद्धा असतो, त्यामुळे रंगसुद्धा चांगला येईल आणि प्रीमिक्सला फ्लेवरसुद्धा चांगला राहील. इमल्शन, फूड कलर यातलं काहीच वापरायचं नसेल तरीसुद्धा हे असंच बनवू शकता. तर फक्त दोन ते तीनच थेंब इमल्शनचे वापरलेले आहेत. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं, लगेचच आता ताटांमध्ये काढून घ्यायचं. तर यासाठी मोठं पसरट ताट घेतलेलं आहे. याचा आपल्याला जितका जमेल तेवढा पातळ थर बनवून घ्यायचा आहे. जितकी पातळ लेअर असेल ना, सुकायला सुद्धा तितकेच कमी दिवस लागतील. तर या पद्धतीने दोन ताटांमध्ये हे मी पसरून घेतलेलं आहे. आता हे सुकवायचं कसं, तर उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाही. कोणत्याही एका रूममध्ये खिडकी शेजारी हवेशीर ही ताटे ठेवायची.
आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मुंग्या खूप निघतात आणि यामध्ये तर साखर आहे, याला मुंग्या लागू नयेत म्हणून एखाद्या प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एखादं भांडं किंवा पसरट वाटी ठेवायची आणि त्यावरती ही ताटं ठेवायचीत. आता हे किती दिवस सुकवायचं, तर या क्लायमेटमध्ये मला हे पूर्णपणे सुकण्यासाठी दोन दिवस लागले. घरी जर चांगलं व्हेंटिलेशन असेल तर हे सुकण्यासाठी दोन ते तीन दिवस लागतात. आता हे सुकेपर्यंत प्रत्येक दिवशी याला याप्रमाणे हलवून घ्यायचं आहे, पुन्हा पसरून ठेवायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी याला मी हलवून घेतलेलं आहे आणि पुन्हा पसरून ठेवलेलं आहे. हे पहा, दुसऱ्या दिवशीच तुम्ही पाहू शकता हे बऱ्यापैकी सुकायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये साखर आहे, प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा ते काम करतं. महत्त्वाचं म्हणजे साखर घातल्यामुळे याचे क्रिस्टल्स लवकर बनायला सुरुवात होते. आता साखरेऐवजी जर गूळ वापरला ना तर सुकायला आणखी दोन दिवस लागू शकतात. तर तिसऱ्या दिवशी दुपारी तुम्ही पाहू शकता हे अगदी व्यवस्थित सुकलेलं आहे. यामध्ये अजिबात ओलसरपणा नाही, हातामध्ये घेतल्यानंतर हाताला अजिबात चिकटून राहत नाही. हे इतपत आपल्याला चांगलं सुकवून घ्यायचं आहे तरच आपलं प्रीमिक्स जास्त दिवस टिकणार आहे. आता जास्त काही करायचं नाही, याची फक्त पावडर करून घ्यायची. मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून घेतलं, बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा चांगला आलेला आहे. दुसऱ्या ताटातलं मिश्रणसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं, दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घेतलं, बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मोकळी मोकळी कोरडी अशी पावडर बनलेली आहे, कारण यामध्ये अजिबात ओलसरपणा नाही, व्यवस्थित हे सुकलेलं होतं. आणि हे पहा, दोनच आंब्याचं हे प्रीमिक्स बनलेलं आहे, भरपूर प्रमाणात बनलेलं आहे. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज लागत नाही. जर यापेक्षा जास्तच प्रमाणात बनवणार असाल तर थोड्या महिन्यांनी फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे त्याचा फ्लेवर तसाच राहील, जास्त खराब होणार नाही. प्रीमिक्स तर बनवून झालेला आहे, पण ह्यापासून काय काय बनवू शकतो ते सुद्धा पाहूयात. तर सुरुवातीला मँगोचं थंडगार सरबत कसं बनवायचं ते पाहूयात. त्यासाठी एका ग्लासमध्ये बर्फाचे खडे घेतले, माठातलं पाणीसुद्धा वापरू शकता. पाणी घेतलं, दोन चमचे यामध्ये हे प्रीमिक्स घेतलं. एक पेला हे पाणी असेल तर दोन चमचे हे प्रीमिक्स लागेल. जास्तच गोड सरबत आवडत असेल तर एखादा चमचा प्रीमिक्सचा ॲड करू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं, ही पावडर लगेचच विरघळली जाते. तर हे पहा, दोन मिनिटाच्या आतच मस्त थंडगार मँगो सरबत बनून तयार झालेला आहे. रंगसुद्धा मस्त आलेला आहे, चवीला तर जबरदस्त बनतो. आता हे सरबत वापरून मुलांची आवडती पेप्सीसुद्धा बनवू शकता, पॉप्सिकलसुद्धा बनवू शकता. आता हे प्रीमिक्स वापरून सगळ्यांची आवडती रेसिपी मँगो मिल्कशेक कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी काय केलं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे हे प्रीमिक्स घेतलं, यामध्ये एक ते दीड चमचा मिल्क पावडर घेतली, एक पेला थंड करून घेतलेलं दूध घातलं. पंधरा मिनिटे हे दूध मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. मिल्कशेकसाठी शक्यतो थंडगार असलेलं दूध वापरायचं. मिक्सरला फक्त दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं.
तर हे पहा, मस्त क्रीमी मॅंगो मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. ताजा आंबा वापरून जसं मिल्कशेक बनतं ना तसंच हे चवीला सुद्धा बनतं आणि रंग सुद्धा तसाच येतो. हे आणखी थंडगार बनवण्यासाठी एका ग्लासमध्ये बर्फाचे खडे घेतले आणि यामध्ये हा मॅंगो मिल्कशेक घेतला. याची कन्सिस्टन्सी, टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. मस्त क्रीमी असा मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. यामध्ये बनवताना एक्स्ट्रा साखर सुद्धा घालायची गरज लागत नाही. आता फक्त मँगो मिल्कशेकसाठी किंवा आईस्क्रीमसाठी जर हे प्रीमिक्स बनवून ठेवायचं असेल ना तर सुकल्यानंतर ज्यावेळी आपण याची पावडर करायला घेतो ना त्यावेळीच यामध्ये मिल्क पावडरसुद्धा ॲड करून हे बारीक करून घ्यायचं. म्हणजे फक्त मँगो मिल्कशेक आईस्क्रीमसाठी हे प्रीमिक्स बनवून तयार होईल. हे प्रीमिक्स बनवताना यामध्ये मी मिल्क पावडर ॲड केली नाही, कारण मग सरबत किंवा लस्सीसारखे पदार्थ बनणार नाहीत. मिल्कशेक काय दिसतोय तुम्ही पहा, चवीला तर जबरदस्त बनतो. आता हेच प्रीमिक्स वापरून मस्त थंडगार लस्सी कशी बनवायची ते सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये दोन ते अडीच पळी दही घेतलेलं आहे. दही शक्यतो ताजं घ्यायचं, जास्त आंबट नसावं. जास्तच घट्ट असेल तर अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आणि थोडा वेळ हे फेटून घ्यायचं. आता लस्सी बनवताना कधीही दही मिक्सरला लावायचं नाही, या पद्धतीनेच रवीनेच फेटून घ्यायचं. मिक्सरला लावून घेतलं तर ते अगदी मिल्कशेक सारखंच बनतं. तर अगदी थोडा वेळ हे फेटून घेतलं, याला टेक्स्चर आता मस्त आलेलं आहे. आता दही थोडंसं आंबटच असतं, त्यामुळे अगदी थोडीशी म्हणजे अर्धा चमचा पिठी साखर वापरली तरीसुद्धा चालेल किंवा नाही वापरली तरीसुद्धा चालेल. प्रीमिक्समध्ये साखर आहेच. एक ग्लास लस्सी बनवतोय, दोन चमचे प्रीमिक्स वापरलं. सात ते आठ सेकंद पुन्हा चांगलं फेटून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता हे प्रीमिक्स जर तयार असेल ना फक्त पाचच मिनिटात या सगळ्या रेसिपीज बनवून तयार होतात. आंब्याच्या सीझनमध्ये सुद्धा बनवू शकता, सीझन संपला तरी सुद्धा बनवू शकता. हे प्रीमिक्स वापरून हे तीन पदार्थ मी बनवून दाखवलेले आहेत. असे भरपूर पदार्थ हे प्रीमिक्स वापरून बनवू शकता. तर हे पहा, ही लस्सी सुद्धा मस्त बनलेली आहे. मार्केटमध्ये पॅकेटमधली जशी Mango lassi मिळते ना तशीच बनलेली आहे. मस्त थंडगार Mango lassi बनवून तयार झालेली आहे. सजावटीसाठी मँगोचा थोडासा पल्प घेतलेला आहे आणि थोडंसं दही काढून घेतलं. हे प्रीमिक्स बनवण्यासाठी आपण फक्त दोनच आंबे वापरलेले आहेत. भरपूर प्रमाणात हे प्रीमिक्स बनवून तयार झालेलं आहे. आंब्याचा सीझन संपला तरी सुद्धा हे सगळ्यांना आवडणारे आंब्याचे पदार्थ कधीही अगदी झटपट बनवू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे प्रीमिक्स बनवून ठेवण्यासाठी आंबे चांगल्या क्वालिटीचे, गोड असायला हवेत, रंगसुद्धा चांगला असायला हवा. ही रेसिपी आत्ताच सेव्ह करून ठेवा. आंबे स्वस्त झाले ना भरपूर हे प्रीमिक्स बनवून ठेवा. साखर जर आवडत नसेल तर त्याऐवजी भरपूर पर्यायसुद्धा यामध्ये सांगितलेले आहेत, ते वापरलं तर सुकण्यासाठी वेळ थोडासा बदलू शकतो. या अगोदर सुद्धा कैरीच्या पन्ह्याचं प्रीमिक्स आणि इतर फळांचं सुद्धा प्रीमिक्स पावडर याच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर हे प्रीमिक्स सुद्धा बनवून पहा, या रेसिपी सुद्धा ट्राय करा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.